जय जिजाऊ. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. आजचा वेगळा विषय एका वेगळ्या विद्यार्थ्याच्या बाबतीत आहे. हा वेगळा विषय आणि वेगळा विद्यार्थी, तो विद्यार्थी एक वेगळाच होता. नाव वेगळं त्याचं. त्याला मुलं वर्गामध्ये त्याच्या दिसण्यावरून फॅन्ड्री असं चिडवायचे आणि मी त्याला त्याच्या असण्यावरून राजहंस म्हणायचे आणि त्याची जाणीव करून द्यायची त्याला की तू राजहंस आहेस, दिसण्यावर जाऊ नकोस. तर त्याची एक गोष्ट अशी आहे की तो ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी होता. त्याला ब्याऐंशी टक्के मार्क होते दहावीला. अतिशय हुशार विद्यार्थी आणि तो गावाकडे शिकलेला. गावाकडे ते पाच भावंड. आता घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, त्यामुळं त्याचा मामा जो होता तो मामा पुण्यात राहायला होता. मामा म्हटला की तू एवढा हुशार आहेस, तुला पुढं कॉलेजचं शिक्षण पण करायचं आहे, तर तू माझ्याकडे ये. आणि मामाची दोन लहान मुलं होती, तर त्या लहान मुलांना पण सांभाळ तू आणि पुढचं पण शिक्षण घे माझ्याकडे राहून. म्हणून तो गावाकडनं त्याला घेऊन आला पुण्यामध्ये. इथे मामा इथे झोपडपट्टीमध्येच राहायला होता आणि ड्रायव्हर होता तो गाडीवरती, भाजीची गाडी होती, तर तिथं ड्रायव्हर होता त्या गाडीवरती. तिथं तो याला या विद्यार्थ्याला घेऊन आला. मग तो राहत होता तिथे. कॉलेजमध्ये यायचा त्यावेळेला हा विद्यार्थी अतिशय लाजायचा आणि मानवर करून सुद्धा बघायचा नाही. इतका त्याला स्वतःविषयी असा एक न्यूनगंड होता, कारण त्याचा रंग खूप काळा होता आणि त्याला असं त्या रंगाची खूप लाज वाटायची की मी इतका हे आहे की असा कुरूप आहे, काळा काळा कोळा एवढा दिसतोय, बेढप दिसतोय, दिसायला मी बिलकुल चांगला नाही, इतर मुलांसारखा नाही, शिवाय मला बोलायला पण असं इथल्या शहरी मुलांसारखं येत नाही, काहीतरी वेगळंच बोलतोय, आपण एक काहीतरी वेगळंच आहोत आणि इतकं वेगळं आहोत की त्या वेगळेपणामुळं आपल्याला वेगळी ट्रीटमेंट मिळते. आणि आपण हे असं त्याच्या बॉडी लँग्वेजमधनं तो त्याचं वेगळेपण, कमजोरीपणा, न्यूनगंडपणा तो असा सतत असा शो करायचा. त्याच्या त्याला ती सवयच होऊन गेली, त्याच्या अंगवळणीच पडलं होतं. त्यामुळे कुठेही तो असला ना, उभा असला, बसला असला, चालत असला तरी पण तो असा कमजोर दिसायचा आणि एक त्याची बॉडी लँग्वेज एक अशी दाखवायची की तो स्वतःलाच असा आपल्या दिसण्यावरून तो हे करतोय, स्वतःला असं हे वाईट समजतोय, इतरांपेक्षा आपण वेगळे आहोत असं तो समजतोय. तर वर्गामध्ये सुद्धा तो बसला ना, तर तो कधी असा अ, मध्ये किंवा पुढे असा कधीच बसायचा नाही बेंचवरती. नेहमी मागचा बेंच पकडायचा आणि तो पण कोपऱ्यातला. त्याने जागा परमनंटच करून ठेवली होती. तर कधी पण आला की तो कोपऱ्यातल्याच जागेमध्ये बसायचा. लवकर जरी आला तरी तिथेच बसायचा आणि उशिरा जरी आला तरी तो अ, तिथेच आणि त्याच्या जागेवर दुसरं कोणीच बसायचं नाही. तोच बसायचा त्या जागेवरती. आणि मग मुलं पण नेहमी असे त्याला काही ना काही बोलत असायचे, काही ना काही टॉन्ट मारत असायचे, मुद्दाम चिडवायचे, फॅन्ड्री, फॅन्ड्री म्हणून आवाज द्यायचे किंवा त्याचं थोडंसं असं लक्ष विचलित करायचे. मग असं काहीतरी अ, लक्ष विचलित करायचे आणि काहीतरी बोलले असं, की मग मुली पण त्याला हसायच्या. आणि मग त्याला ते मुलींनी हसलं, की मग त्याला अजून गिल्टी फील व्हायचं. काहीतरी स्वतःला अ, एक अ, असा अजूनच तो स्वतःला एक काहीतरी खालच्या पातळीवर घेऊन जायचा. आणि इतका स्वतःला असं अ, कासव कसं कवचामध्ये स्वतःला सुरक्षित करून ठेवतं, त्याला कुठं काही धोका दिसला काही अ, तर तो आपल्या कवचामध्ये शरीर असं आकसून घेतो. तसा तो पटकन तो त्या कासवासारखाच सेम बनायचा. सगळं त्याची ती अ, जो फील होता ना, जो गिल्टीपणाचा, जो अपराधीपणाचा किंवा स्वतःला एक लाज वाटण्याचा, तर तो लगेच असा कवचामध्ये जायचा. त्याच्या त्या कवचामध्ये तो त्याला सुरक्षित करायचा. असं प्रेझेंट व्हायचा नाही मग काय. तर अशी त्याची होती. जिन्यामधून जाताना सुद्धा मुली जर जात असल्या ना, कॉलेज सुटलं किंवा मध्ये आधी कुठल्या कारणाने अशा मुली जाताना दिसल्या जिन्यामधून, तर तो त्या मुलींना जाऊन द्यायचा. पूर्ण रिकामा झाला जिना की मग तो जायचा. तोपर्यंत असंच काहीतरी मग तिथं व्हरांड्यामध्ये थांबणार, वाट पाहणार त्या तिथून निघून जाण्याची आणि तोपर्यंत तो मात्र तिथेच घुटमळत राहायचा आणि ते गेल्यानंतरच जायचं. म्हणजे इतकं त्याला की मला जवळनं कुठल्या मुलींनी बघायला सुद्धा नाही पाहिजे. इतकं तो स्वतःला सुरक्षित ठेवायचा, की म्हणजे स्वतःला त्याची लाज वाटायची, की जवळून सुद्धा मला कोणी निरखलं नाही पाहिजे. माझ्या रंगाला, माझ्या कुरूपतेला, माझ्या दिसण्याला. असं त्याने स्वतःशीच करून ठेवलं होतं मनात, की मी कुरूप आहे, मी दिसायला चांगला नाहीये. अशी त्याची ती मानसिकता झालेली होती आणि अशी त्याची बॉडी लँग्वेज असायची. पण अभ्यासात अतिशय हा विद्यार्थी होता. म्हणजे इतका हुशार की त्याला अ, काहीही विचारलं, कुठलाही प्रश्न विचारला ना, तर तो असं पटकन उत्तर द्यायचा. आणि अभ्यासाचं काही विचारलं ना, तर त्याला तो न्यूनगंड नाही वाटायचा. अगदी म्हणजे इतका बिनधास्त असायचं ना, की आपण प्रश्न टाकला रे टाकला, की त्याचं उत्तर तयार असायचं. म्हणजे तिथं त्याचं डोकं एकदम परफेक्ट चालायचं. तिथं त्याला बॉडी लँग्वेज अशी एकदम उत्स्फूर्तता दिसायची, की आपल्याला काहीतरी विचारलंय आणि ते त्याला येतंय. तर ते उभं राहा म्हटलं, सांग म्हटलं, की लगेच सांगायचं. फक्त त्याचं जे प्रेझेंटेशन होतं, जी बोलण्याची जी अ, शैली होती ती ग्रामीण होती अतिशय आणि त्यामुळे मग मुलं ते त्याला जास्त हसायची. म्हणजे एखादं वाचन असलं, अ, एखादं पॅसेज वाचायला सांगितला किंवा एखादं उत्तर विचारलं, तर त्याला ते ग्रामीण अ, भाषा असायची. आता अमाऊंट जर वाचायची असली, तर तो मग रे इतर मुलांसारखं त्याचं वाचन असायचं. मग तो म्हणायचा five hundred, one थाउजंड, फाईव्ह थाउजंड असं काहीतरी, म्हणजे ती एक त्याची उच्चाराची पद्धत, ती संवादफेक, ती शब्दफेक, ती वाक्यरचना, तर ही अशी खूप त्या ग्रामीण भाषेशी अशी टच व्हायची ती आणि ती त्याची प्रकर्षानं जाणवायची ती. आणि त्यामुळं मग वर्गामध्ये एकदम खिदका उडायचा. मग ते त्यांना तर तेवढंच पाहिजे काहीतरी कशावरून तरी त्याची खिल्लीच उडवायला पाहिजे आणि मग त्याला मग ते काहीतरी फॅन्ड्री असं म्हणणारच, कुठलं तरी असं शब्द ते फेकणारच. आणि मग तो जे उत्तर देत असेल ना किंवा त्याचा जो विचार करत असेल ना त्यावेळेला त्याचं, तर तो लगेच डाऊन यायचा. मग त्याला असं फॅन्ड्री म्हटलं किंवा असं काहीतरी त्याला टॉन्ट मारला कसा की त्याला इथं लागेल असा, गिल्टी फील होईल असा, त्याच्या रंगरूपावरून, म्हणजे त्याच्या बुद्धीवरून नाही पण त्याच्या रंगरूपावरून आणि बोलण्यावरून, भाषेवरून, मग तिथं तो लगेच डाऊन व्हायचा. मग त्याच्या इतका परिणाम व्हायचा की तो उत्तर पण सरळ सरळ देऊ शकत म्हणजे बोलायचंच नाही. येत असेल तरी बोलायचंच नाही. का तर मग हसतात ना, खिल्ली उडवतात ना, काहीतरी बोलतात ना. मग असे जे टार मुलं जे आगाऊ मुलं जे आहेत वर्गामध्ये, फक्त अभ्यासाला नाही तर असं काहीतरी मुलांना चिडवायला, टाइमपासला जे येणारे मुलं असतात ना, तेच ठरलेले ते चार पाच मुलं असायचे. ते कायम त्याच्या असं मनाचं खच्चीकरण करायचे, कायम त्याला असे टॉन्ट मारायचे आणि मग त्याला ते उत्तर देऊन द्यायचे नाही. आणि तो जर व्यवस्थित देत असेल ना तर असं काहीतरी बोलायचं आणि मग वर्ग डिस्टर्ब करायचा. तर असा प्रकार ते त्या मुलाच्या बाबतीमध्ये करत होते. मग मी एकदा काय केलं, म्हटलं आता ह्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि मी बऱ्याचदा मग त्याला पण समजून सांगितलं की अरे लक्ष नाही द्यायचं अशा मुलांकडं, ते काय अभ्यास करत नसतात, ते असेच टाइमपासला येतात. तू तुझं अभ्यासाकडे लक्ष दे, बोलण्याकडे लक्ष दे. आपण नाही असं कोणी किती चिडवलं, काही केलं तर आपण लक्ष नसतं द्यायचं. पण त्यालाही ते काही पटायचं नाही. त्यातले त्या त्यानेही ते कासवासारखं ते सुरक्षित करून घेतलं होतं. आपली ती चिडवलं की स्वतःला त्या न्यूनगंडामध्ये घेऊन जायचं आणि तिथंच मग स्वतःला असं अपराधी समजायचं. तर त्याच्यातही डोक्यात काही पडत नव्हतं. आणि ह्या मुलांना समज दिली होती की चिडवायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, त्यांनाही समजत. तर त्यांनी पण त्यांचा हे का काही सोडला नव्हता. तेही चिडवायचं थांबत नव्हते आणि हा पण काही स्वतःला त्याच्यातून बॅलन्स करत नव्हता. तोही स्वतःला मनाला लावून घेत राहायचं. तर म्हटलं आता हे असंच चालणार, काहीतरी आता याच्यावरती वेगळाच उपाय करावा लागणार आहे. मग मी एकदा मला संधी मिळाली त्याची, म्हणजे संधी ती अशी अचानकच ती आली. म्हणजे होतं की काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी याला काहीतरी समजून सांगून पण फरक नाही पडत, मग वेगळं काहीतरी करायला पाहिजे. एक महिन्यानंतर, एक महिना झाला असेल मी त्या ही गोष्ट वर्गात समजून सांगितल्यानंतर भाजी मार्केटमधून मी येत होते, भाजी घ्यायची होती मला, म्हणून मी रिक्षातनं उतरले आणि भाजी घ्यायला जात होते. तर समोरासमोर माझी भे भेट झाली. म्हणजे मला तो समोरच दिसला तो. तो हातगाडीवरती भाजी विकत होता. पालेभाजी होती गाडीवर त्याच्या, दोन तीन तिथं बायका भाजी घेत होत्या आणि तो भाजी देत होता. त्याचं सुरुवातीला लक्ष नव्हतं, पण मी एकदम समोर आल्यानंतर थोडी पुढे आल्यावर त्याचं पण लक्ष गेलं. मग समोरासमोर त्याने पाहिल्यानंतर मी तिथं त्याच्या गाडीच्या दिशेनेच जात होते आणि मला लक्षात आलं की हा तोच आहे म्हणून. त्याने पटकन पळाला तिथून. तो मागं बेकरी होती, त्या बेकरीमध्ये तो घुसला. त्याला वाटलं आता मॅडम इथून निघून जातील, ह्या थोडी इथं येणार आहे, त्यांनी मला पाहिलंय का नाही पाहिलं कोणास ठाऊक, असा अंदाज घेऊन तो पटकन पळाला त्या बेकरीमध्ये आणि त्या बायका तिथंच थांबलेल्या. मी त्या गाडीपाशीच जाऊन थांबले आणि तर त्या बायका भाजी घेत होत्या. त्यांनी मग शेवटी आवाज दिला, अरे आम्हाला भाजी घ्यायची, तू तिथं काय करत बसलेला आहे, लवकर येऊन दे आम्हाला. आणि मग आला पटकन, मग त्याचा नाईलाज होता. आणि मला पाहिल्यावर म्हटलं, अरे मी पण असं दाखवलं नाही वेगळं की तू काय भाजी विकतोय असं तसं. त्यातलं तो तो न्यूनगंडामध्ये गेलाच होता. ते मला पाहिल्याबरोबर की मॅडम समोर म्हटल्यानंतर तो घाबरला वगैरे नव्हता, परंतु तो त्या त्या अवस्थेमध्ये गेला होता, त्याच्या कमतरतेच्या, त्याला लाज वाटेल अशा अवस्थेमध्ये. म्हटलं अरे मला पण भाजी घ्यायची आहे. म्हटलं चला बरं झालं म्हटलं दिसलायस तू, चांगली भाजी आहे म्हटलं, मला पाहिजे ते आहे तुझ्याकडे, घेते. मग त्या बायका पण घेत होत्या. म्हटलं आता काहीतरी आता आपल्याला चांगली संधी मिळाली, म्हटलं आता याला काहीतरी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं पाहिजे किंवा याचं काहीतरी गुणगान गायलं पाहिजे, याची क्वालिटी आता चार माणसांमध्ये बोललं पाहिजे. मग मी पण सांगितलं त्या बायकांना पण सांगितलं, हा माझा विद्यार्थी आहे म्हटलं, अतिशय हुशार आहे, गावाकडून आलाय, इथे शिकतोय, मामाकडे राहतोय, सगळं घरातलं काम बीम करून येतो आणि वर्गामध्ये तर इतकं म्हटलं चांगलं त्याचं वाग वर्तन आहे, चांगलं वागणं बसणं उठणं सगळं अगदी म्हटलं व्यवस्थित आहे. आणि इतकं छान हे की असं म्हणजे की कुठल्या गोष्टीचं असं त्याला हे नाही की मी गावाकडून आलोय असं आहे तसं आहे म्हटलं. तर किती छान हिशोब करतो, किती चांगलं म्हटलं काम करतो, रेग्युलर कॉलेजला करतो. तर असं त्या बायकांच्या पुढं मी म्हटलं. आणि मग त्याला एक त्याची जी आधी खाली नजर होती ती त्याने नंतर खाली घातलीच नाही. जसं जसं मी सांगत होते, जसं जसं ते बोलत होते, मी त्याला त्याचं जसं जसं कौतुक करत होते तसं त्याला ते एक प्रकारे एक मनामध्ये त्याला असं कुठेतरी मोठं असल्यासारखं असं वाटत होतं, असं छान म्हणजे. तर हा अनुभव त्याला एक वेगळाच असणार आहे की आपल्याला इथं क्लासमध्ये कसं आणि इकडं कसं आपल्याला हे होतंय. तर असं एक प्रकारचं ते त्याला मनाला एक हे वाटलं की आपलं कुठेतरी कौतुक होतंय, आपल्या क्वालिटीचं गुणगान गायलं जातंय, आपल्याला असं डिवचलं नाही जात. तर असं त्याला ते त्या वेळेला ते वाटलं. आणि मग दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आला. कॉलेजमध्ये आल्यानंतर थोडासा फरक मला पण जाणवला. मागं बसला तो नेहमीप्रमाणे आला आणि मागच्या बेंचवरती जाऊन बसला. मग म्हटलं, तू आता मागं नाही बसायचं, तू आता पुढं येऊन बसायचं, पहिल्या बेंचवरती बसायचं येऊन आणि माझ्या लेक्चरला बसत जा. हवं असल्यास नंतर मग तू मागं जाऊन बसलास तरी चालेल म्हटलं, पण माझ्या लेक्चरला पुढं येऊन बसत जा माझ्यापुरतं. मग तो पुढं येऊन बसायला लागला. पुढं त्याला त्याच्यासाठी बसवलं की त्याला पुढं पण बसण्याचा जो फील असतो, पुढं बसल्यानंतर कसं आपल्याला अंतर किती कमी असतं आपलं टीचरमध्ये आणि आपल्यामध्ये, आणि जवळ सम जवळ असल्यानंतर आपल्याला आपण कुठल्या दृष्टीने विचार करतो, आपण स्वतःकडं कसं बघतो, याचा अनुभव पण पहिल्या बेंचवरती बसल्यानंतर येत असतो. मागं तुम्ही बसला आणि किती हुशार असला तरी पण ती हुशारी तुमची झाकली जाते किंवा इतरांना तुम्हाला डिवचायला संधीसुद्धा मिळत असते. अरे तो मागं बसतो. सगळ्याच गोष्टीत मग माणूस मागं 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 राहत असतो. तर निदान हुशार आहेस तर मग त्या हुशारीला धरून तरी पुढं बसत जा आणि तुझ्यातल्या मग ज्या गोष्टी आहेत, त्रुटी आहेत, त्या तुला त्याच्यावरती काम करता येईल आणि स्वतःला तू वेगळं समजतील. आता बाकीचं मागं बसलं म्हणजे कसं, काही झालं गेलं ना की सगळी मुलं मुली मागे फोकस करायचे, मग त्याच्याकडे असं वळून बघायचे आणि त्याला मग ते जास्तीच सगळे आपल्या अंगावरती आल्यासारखं सगळे पाहता येते, काहीतरी आपण केंद्रबिंदू आहोत या न्यूनगंडाचं असं त्याला वाटायचं. मग असं जेव्हा पुढं बसायला लागला तो, मग पुढं बसायला लागल्यानंतर त्याला माहिती नाही काय, पण तो असा अभ्यासाचं तर उत्तरं द्यायचं, पण असं स्वतःला पण असं निरखून पाहायचा आणि स्वतःच्या असा अंतरंगामध्ये डोकवायचा. कसं की अभ्यासाव्यतिरिक्त तो स्वतःकडे असं बघायचा की आपण कसे आहोत, वेगळे कसे आहे, कसं आपलं वर्तन आहे वर्गामध्ये, आपल्याला मागं बसायचो तर काय अनुभव यायचा आणि आता पुढं बसतोय तर आपल्याला काय अनुभव येतोय. तर असं त्याला ते जाणवायचं आणि त्याचा तो फरक त्याला स्वतःलाच त्याचा अनुभव यायचा. आता त्या ठिकाणी त्याची बऱ्यापैकी चांगली प्रोग्रेस दिसली. चांगला तो वागायला पण लागला, चांगलं त्याच्यातलं न्यूनगंड हळूहळू कमी पण व्हायला लागला. पण जे म्हणतात ना, वर्गामध्ये जे चार पाच मंडळी अशी खोडीला असतात, जे डिवचणारे, ज्यांनी ते त्याला ते टार्गेटच केलेलं असतं की ह्याला असं हे करायचं म्हणजे करायचंच. तर अशा मुलांनी काय हे वापरलं, डोकं वापरलं. तो ज्या बेंचवरती बसायचा पहिल्या बेंचवरती, तर तिथं त्यांनी काय केलं, नाव कोरलं. असं तर आता चिडवता येत नाही ना, असं काही तावडीत सापडत नाही, काय मागं नाही येतो बसायला, आता एकदम मॅडमच्या पुढंच असतो बसायला. त्यामुळे मग त्यांनी काय आयडिया केली, त्या बेंचवरती त्यांनी कर्कटकने फॅन्ड्री असं नाव शो नाव कोरलं फॅन्ड्रीचं. म्हणजे मग कसं तो जेव्हा जेव्हा बसेल ना त्या त्या वेळेला त्याला ते नाव दिसायचं आणि मग ते नाव दिसलं की मग तो त्याने अजून मनाचं खच्चीकरण करून घ्यावं, अजून डाऊनमध्ये जावं, हा त्यांचा हेतू. आणि तो पण मग त्या हळूहळू त्याचा पण परिणाम होतोच ना. मग तो पण काय करायचा नेहमी, काय ते जे कोरलेलं होतं ना नाव, त्याच्यावर त्याचं पुस्तक उघडं ठेवून ठे बसायचा किंवा मग वही तरी नोटबुक तरी अशी उघडी ठेवून ठेवायचं, म्हणजे ते नाव झाकलं जाईल आणि कोणाला दिसणार नाही. पण त्याला माहीत होतं की इथं हे नाव कोरलेलं आहे आणि कोरणाऱ्यांना पण माहिती होतं की याचा याला नक्की त्रास होतोय. तर असं ते गणित होतं. आणि एक दिवशी मग मी म्हटलं की सगळ्यांनी आहे ते बेंचवरचं सगळं बंद ठेवा बरं, कोणी उघडं ठेवू नका, मग त्याच्यामध्ये लक्ष जातंय तुमचं सारखं. म्हणून मग मी ते म्हटलं, त्याने उघडंच ठेवलं, त्याने ते बंदच केलं नव्हतं आणि पहिल्या बेंचवर बसलेला. मग मीच त्याच्याजवळ गेले आणि मग ते पुस्तक असं बंद करून टाकलं रागाने एकदम. बंद केल्याबरोबर मला ते नाव कोरलेलं दिसलं फॅन्ड्री म्हणून, चांगलं मोठ्या अक्षरामध्ये कोरलेलं होतं. आणि ते नाव वाचल्याबरोबर मला एकदमच हे बसलं, धक्का बसला. म्हटलं अरे बापरे, म्हटलं ह्या मुलांनी इथपर्यंत म्हटलं मजल गेली मुलांची. मग मी त्याला उभं केलं, म्हटलं की अरे तुझी तर म्हटलं खूप मोठी दखल घेता येते वर्गातली मुलं, म्हटलं कोणी केलेलं आहे, कोणी तुझं नाव एवढं कोरीव काम करू केलेलं आहे सुंदर, म्हटलं कबूल तर कोणीच होणार नाही की मी केले मी कोरले म्हणून, पण म्हटलं ज्याने कोणी कोरले त्याने ते तुला खूप म्हटलं मोठ्या पदावरती नेऊन पोचवले, किती लोकप्रिय केलं म्हटलं. माहितीये का फॅन्ड्री पिक्चर सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झाला म्हटलं, किती लोकप्रिय झाला तो फॅन्ड्री पिक्चर, त्या फॅन्ड्रीला किती लोकप्रियता मिळाली म्हटलं, तुला पण तशी लोकप्रियता करून दिलेली म्हटलं, वा खरंच छान, कौतुक करायला पाहिजे म्हटलं तुला, एवढं सगळं त्या याच्यावरती पदापर्यंत नेऊन पोचवलं म्हटलं फॅन्ड्रीच्या. म्हटलं ते एखादं पिक्चरचं थिएटरसुद्धा म्हटलं फॅन्ड्रीसाठी तुडुंब भरून वाहत होतं, इतकं प्रेक्षकांनी भरलेलं, इतकी दाद दिली त्या फॅन्ड्रीला म्हटलं खरंच तुला पण दाद दिलेली आहे खऱ्या अर्थाने, तू उलट आभार मान म्हटलं अशा ज्यांनी कोणी हे केलेलं असं. तर त्याचं नाव मग बाकीचे सगळे चिडीचूपच बसले, त्यांना कळलं की बाबा खरंच किती आपण कसं वागवतोय एखाद्याला, एखाद्याची क्षमता काय आहे, तो किती हुशार विद्यार्थी आहे काय, आणि आपण कसं त्याला हे करतो. तर नंतर मग त्यांनी चिडवणं वगैरे ते खूप कमी झालं, म्हणजे मला तर नंतर दिसलंच नाही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप बदल झाला. तो सुद्धा आता स्वतःला असं न्यूनगंडात घेऊन नाही जायचं, तो पण असा ताठ मानेने चालताना पण असा ताठ मानेने चालायचा, छाती पुढं काढून अगदी हे म्हणजे मुली जरी जात असल्या तर मुलींमधूनही जायचा. फरक हा पडलाच. म्हणजे पहिला जो होतं त्याची जी बॉडी लँग्वेज, त्याचं जे उठणं बसणं बोलणं, तर ते थोडंसं बोलणं नाही लगेचच ग्रामीण भा भागामध्ये लहानचा मोठा झाल्यामुळं बोलणं लगेचच काही सुधरत नाही किंवा लगेचच त्याच्यावरती इलाज होत नाही की केला आणि पटकन, तर त्याला बराच काळ लोटावा लागतो, त्याला बराच दिवस द्यावा लागतात, बरीच मेहनत असते किंवा ज्याला जसं झेपतं त्या पद्धतीने तो भाषेचा विषय येतो. परंतु त्याने हे मात्र केलं की त्याचं जे बॉडी लँग्वेज होती, जी त्याचे प्रेझेंटेशन होतं, वस बसण्या उठण्याचं, बोलण्याचं, तर ते त्यांनी बऱ्यापैकी त्या न्यूनगंडातून बाहेर येऊन चांगली प्रोग्रेस केली होती. आणि खूप चांगल्या प्रकारे तो त्याचा जो कॉन्फिडन्स आहे, जो आत्म विश्वास आणि आत्मसन्मान याची त्याला कळली किंमत की आपण खरं काय आहोत. आपण जे समजतो, इतरांनी आपल्याला जे नाव दिले त्या नावाप्रमाणे आपण आपल्याला जे समजत होतो तर आपण ते नाही आहोत. आपलं नाव वेगळं आहे. आपल्याला हे फॅन्ड्री म्हणून चिडवतात रंगरूपावरून, परंतु आपण त्यामध्ये नाही आहोत. आपण वेगळे आहोत. आपण एक वेगळ्या जगातले आहोत. आपलं व्यक्तिमत्व वेगळं आहे. आपण स्वतः वेगळे आहोत. आपण स्वतःकडे बघायला तो शिकला आणि त्यासाठी या गोष्टी कराव्या लागल्या. आणि त्यातला जाणीव करून दिली की तू ज्यातला राजहंस जो आहे तो बघ तू. तुला जगाने कितीही या रंगरूपावरून डिवचलं, चिडवलं, तुला मागे खेचलं, काही काही तुझ्यामध्ये अडचणी निर्माण केलं तरी त्याच्याकडे बघायचं नाही आपण. आपण आपल्या रंगरूपाकडे नाही बघायचं, आपण आपल्यातल्या गुणांकडे बघायचं. आणि त्या गुणांची कदर आपोआप नंतर लोक करतात आहे. म्हणून आपण स्वतःला जर असं जर कमी लेखत बसलो, स्वतःला न्यूनगंडामध्ये घेऊन गेलो, कमजोर समजत गेलो, तर जग मात्र अजून त्याला तळाशी बुडवायला तयार असतं. म्हणून स्वतःचे तू एवढा हुशार असून, एवढे तुला ऐंशी टक्के मार्क आहेत, एवढी हुशारी आहे, एवढं तुला नॉलेज आहे, इतकी स्वतःची क्षमता आहे चांगले मार्क्स मिळवण्याची, आणि तू हे फक्त निव्वळ मुलं असे चिडवतात फॅन्ड्री म्हणून त्याच्यावरून तू तुझा जर आत्मसन्मान ढासळत असेल, तुला स्वतःला जर कमी समजत असेल, तर मग ते तुझ्या आयुष्यासाठी फार नुकसानकारक आहे, तुझ्या स्वतःसाठी सुद्धा फार नुकसान. याची जाणीव त्याला मी बऱ्याचदा करून दिली बोलण्यातून, त्याच्या त्याच्या वर्तनातून, तू कसा चांगला वागतोयस, कसं काय करतो, हे सतत त्याला बिंबवत आले. आणि त्यामुळं काय झालं, तो स्वतःकडे जास्तीत जास्त बघायला लागला आणि त्याचा स्वतःकडे बघण्यामुळंच तो स्वतः उभा राहिला. पुन्हा त्याने उभारी धरली आणि त्या न्यूनगंडातून बाहेर आला. तर असं हे त्या त्या वेळेला जर त्यांच्यामध्ये ल्या कमतरता हेरल्या, त्यांच्यातला आत्मविश्वास कमी झालेला आपण हेरला, त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींवरची जागृती केली, त्यांच्या मनामध्ये ती जाणीव निर्माण करून दिली, स्वतःकडं पाहण्यासाठी त्यांच्यात क्षमता निर्माण केली. आणि जर अशा गोष्टींना आपण पुढाकार घेऊन आपणच काही मदत केली तर नक्कीच अशा गोष्टी ह्या बाजूला होतात. बाहेरचा जो प्रभाव असतो वाईट लोकांचा, वाईट गुणांचा, वाईट परिस्थितीचा, तो तितकासा मग प्रभावशाली ठरत नाही. आणि कोणालाही आपल्या आयुष्यामध्ये, शिक्षणामध्ये, करिअरमध्ये, कुठल्याही गोष्टींमध्ये न्यूनगंड जाणवत नाही आणि जरी जाणवला तरी त्याच्यावरती लगेचच उपाय करून त्याच्यातनं बाहेर पडता येतं आणि एक चांगलं आयुष्य जगता येतं. तर अशा पद्धतीने स्वतःकडे बघितलं पाहिजे आणि आपल्यातल्या कमतरता जरी असल्या तरी त्या ताबडतोब दूर केल्या पाहिजे आणि जागरूक राहिलं पाहिजे. स्वतः क कडं परि स्वतःच्या परिस्थितीकडेही सावधानतेने बघितलं पाहिजे आणि स्वतःच्या आयुष्याकडेही तेवढ्याच जलद गतीनं सावधानतेने बघून प्रवास प्रवा प्रवाही म्हणजे मार्गस्थ झालं पाहिजे, पुढं पुढं गेलं पाहिजे. तर असं आपण सर्वांनी प्रत्येकाने आपल्याकडं बघायचं, आपल्यातल्या कमतरतांकडे नाही बघायचं, त्या दूर करायचं आणि त्याच्यामध्ये आपण चांगली प्रगती करायची आणि आयुष्य म्हणा किंवा आपलं करिअर म्हणा याला एका उंचीवरती घेऊन जायचं. तिथं भाषेचा न्यूनगंड बाळगायचा नाही. मी ग्रामीण असो, मला स्पष्ट बोलता येत नाही आहे, मला काही कुठल्या गोष्टीचा त्रास आहे किंवा अडचण आहे, या गोष्टी या दुय्यम असतात, याला जास्त महत्त्व द्यायचं नाही, त्या गोष्टींचं भांडवल करून राहायचं नाही. तर असं पुढं जायचं आणि सगळ्यांना पुढं घेऊन आपण सर्वांनी पुढं जायचं. पुन्हा भेटूया. धन्यवाद.